ते कशासाठी दिले तेच माहिती नाही मला. आता ते एक जण म्हणे, आपा तुम्ही सांगितलं मी प्रबोधाचं चिंतन करायला लागलो, मला असं लाल बुंद गोळा दिसायला लागला, हिरो दिसायला लागलं, निळं दिसायला लागलं. बावडं ते नको बघू, कशासाठी करतो ते? हां, प्रबोध कशासाठी ते माहीत पाहिजे. जसं पहिलं चिंतन आहे, पहिलं चिंतन तुमचं आपलं चिंतन हे चित्त शुद्ध होण्यासाठी आहे ना. मग चित्त शुद्ध झाल्यानंतर तुम्हाला म्हणायला लावतं का ते नाम? ते नाम म्हणायचं नाही. मग आता प्रबोधात चिंतन कशासाठी करायचं ते माहीत पाहिजे ना. वृत्ती स्थिर करण्यासाठी. स्थिरावला समाधीस्थ स्थित प्रज्ञे कसा असे, कसा राहे फिरे कसा. स्थिर झाल्यानंतर आपण त्याची आला त्याची वृत्ती स्थिर नाही. आणि वृत्ती स्थिर करायचं साधन आहे हे. ही वृत्ती स्थिर करायला पाहिजे. आणि वृत्ती स्थिर झाली का तिथं काय म्हणतं, मनमुरे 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 म्हणजे विचार बंद व्हायचं. मनमुरे मनमुरे मग जे उरे ते का न सेविती. आणि त्याला म्हणतं जी स्फूर्ती स्फुरे हरण्याची ती वस्तू कामी. तुम्ही गाढ झोपतात, गाढ झोपेमध्ये तुम्हाला काही आठवतं का? फक्त तिथं मग आनंद आहे का काय आहे? अहो कोणी कुऱ्हाड घेऊन जरी आला डोक्यामध्ये दगड टाकायला तर तुम्हाला भीती वाटत नाही, पण तिथं जाणीव आहे का? भीती वाटत नाही. भीती वाटत नाही तेव्हा तुमचं घर लुटून नेलं तरी तुम्हाला भीती वाटत नाही. का वाटत नाही? की तिथं स्मृती नाही. आणि मग तुम्हाला त्यावेळेस सुख आहे, म्हणजे तुम्हाला मारायला आलं तरी त्याच्याबद्दल तुम्हाला सुख दुःख नाही. तुम्हाला काही तुमच्या शेजारी गठोडं ठेवून गेलं पैशाचं तर तुम्हाला म्हणजे तिथं सुख बी नाही आणि दुःख नाही.
दुःख.
तसंच तुम्हाला स्थिती जागृतीमध्ये व्हायला पाहिजे. जागृतीमध्ये मग तिथं काय पाहिजे? मग स्मृती पाहिजे फक्त. म्हणून जी स्फूर्ती स्फुरे हरनिशी ती वस्तू कमी. मग तुम्ही देह आहेत का आत्मा आहेत?
आत्मा.
या उपाध्या मान अपमान निंदा स्तुती भीती अमुक ढमुक या सर्व गोष्टी या देहबुद्धीच ठिकाणी आहेत का आत्मबुद्धीच ठिकाणी आहेत?
आत्मबुद्धी.
देहबुद्धीच ठिकाणी आहेत. भीती या देहबुद्धी. मग तुम्हाला तर आत्मा आत्मा आहे तुम्ही. मग तुम्ही आत्मबुद्धीवर कधी राहणार? आत्मबुद्धी म्हणजे जी स्फूर्ती, जी स्फूर्ती म्हणजे मी ब्रह्म आहे, मी परमात्मा आहे, मी वासुदेव आहे. नुसतं म्हणतं मी वासुदेव तत्वता. हां, मग आता तो वासुदेव आहे कसं? प्रबोधाच्या चिंतनाशिवाय मेळच बसणार नाही. पण प्रबोधात चिंतन कशासाठी करायचं आहे हे माहीत पाहिजे.
माहीत पाहिजे.
लय लोक चिंतन करतात प्रबोधाचं, पण कशासाठी करायचं आणि कुठपर्यंत करायचं आहे? कुठपर्यंत? तुम्हाला एखाद्या गावाला जायचं आहे, ते गाव कुठे आहे तुम्हाला माहिती नाही, आणि तुम्ही मोटरसायकल निघाले, आता कुठं जायचं हे जर माहिती नाही कुठे थांबणार? हां, पुढे जंगलात लागेल ना. हां, मग तसं हे हिरो पिवळं निळं दिसतं, तो योग मार्ग आहे. तो आपला योग मार्ग आहे का?
योग मार्ग.
आपला भक्ती मार्ग आहे. म्हणून भक्ती प्रेम सुख नेनेवे आची नेनवे अनेक वाचिक पंडित ज्ञानी असे. हां, काय करतात ते एवढं पंडितांना? उपाय पाहिजे आपल्याला. जे चित्त वितुष्ट झालेलं आहे ते संतुष्ट करायचं आहे. आणि या नुसतं एकच श्वासमध्ये देवाच्या द्वारे, हे देवाच्या द्वारे.